युगंध आणि एक पार्थ पार्थ हा भजन क्षेत्रात आहे आणि आज युगंध म्हणजे आज आपल्या मुलांना काय संस्कार द्यावेत हे त्यांनी आज दाखवलंय बघा. कारण आजकाल प्रत्येक तरुण पिढीमध्ये आजकाल असं चाललंय की दत्ताराम नाव ठेवणार, गणेश नाव ठेवणार, राजाराम नाव ठेवणार, देवाची नावं ठेवणार आणि देव कवी नाक्यार तंबाखू मळताना. ही सध्या परिस्थिती आहे, सत्य तर सत्य आहे. पण आज त्यांची दोन मुलं आज भजनामध्ये आहेत. खरोखर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण हे कुठेतरी त्यांच्या वडिलांची पोच पावती की आज माझी मुलं या नामस्मरणात या विनायका. खरोखर जोरदार टाळ्या झाल्या. आज याचं वय आठ वर्षाने आज चांगल्या चांगल्या कलाकारांकडे तो जगात आपल्याला साथ करतो बघा. आणि आज माझ्यासाठी खास तो वाजव पाचलो राहील कुरंग्याचं. खरोखर जोरदार टाळ्या भाऊ तुका. बाकी बुवाचं थोडं कसा डबल बरोबर तुम्ही खाली जाऊ नको, बस तुम्ही पैसो नाही दिलास तरी काय नाही, फक्त तुम्ही थांबू नाही का बस, बाकी काय विषय नाही.
चटी मार. माईक थोडा खाली घे.
तर काय बुवानी बोलता बोलता सांगले नाही काय की मी खड्ड्यात गेलोय,
असा कर, थोडा असा कर.
काय बुवा सुद्धा माझ्या मागसून येतलय,
असा आहे ना, तो असा कर.
तसा बुवा व्हायचा नाही. एक वेळ त्या खड्ड्यात तुम्ही गेलात तर उठत तुमका उचलूक मी मदत करीन, पण तुमका खड्ड्यात जाताना मी जरी खड्ड्यात गेले तर उचलताला कोण दोघांका कोणतरी उचलणार होय ना, होय की नाही?
हा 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 चटी मार.
आणि सांगतात कोरस बँगलोरवरून आणले ना, माका वाटतं ते युट्यूब केलं ना बाबा, गे युट्यूब केलं ना, मँगलोर मधले की ओसरगाव मधले काय मी म्हटले ओसरगावसून मंडळी इले.
बेस दे ना तबलेला. चालू आहे.
आणि खरोखर तुका सांगतो ही चार बाजूची होत ना, रिहर्सल वगैरे काय नाही, पण ते नावा शब्दासाठी हई इले. काय काय करत होती आणि या ओरडणं या प्रेमाचा, कारण गुरुवर्यांकडे मी शिकले, माका माहिती किती ओरडून या शिकायचा लागतं. मी जोपर्यंत जेवढा तुम्ही ओरडणार नाही तेवढा तुमच्या त्यांच्या काना पण जाणे, ह्या कुठे तर त्यांना फायद्याचा जा. बघ गेली काय, बघितली ना सगळी पार्टी, तशी जाऊची नाही, त्यांना माहिती आहे गाडी आता काही भेटायची. मस्कलचा विषय. बाकी मी बुवा ना काय, कारण चालू बाई अशी झाली ना, बडबड बडबड म्हणजे खरोखर एवढी बोल बच्चन भारी होती, म्हणजे काय त्याचा अर्थ नव्हता.
देता देता गेन गेन गेन.
आणि आज बुवा बोलले खरोखर माका वाटलं काय ते बोलतील, पण नाही, मी हो तेवढाच कसा मी सांगले त्याचप्रमाणे मी वागणार, उगाच अति काही बोलणार नाही, कारण माका हो डबल बारीची नाही दिला तरी चालत, पण उगाच वाईट उणी दुनी काढत डबल बारी करण्यात माका तरी अर्थ वाटत नाही. बोल की नाही बुवा, हसत खेळत बारी करणार काही टेन्शन घेणार म्हणतात डोळे असे करतात, डोळे असे काय मारकुटो बैल म्हणता. मग माका वाटतं तात्या विंचूच्या कामात येऊच होतो असं वाटतं माका आता. ओम भगनी बाबोदय ओम वत्सोहा गमछा मी पाणी फुल गया. हळूहळू बघ मोही मोही काय नाही बुवा, असंच खेळत बारी करणार. आणि बुवानी काय मग बोलता बोलता काय म्हणाले, कलर टीव्ही म्हणता, मोबाईल घेऊ गेलो नाही म्हणता कलर टीव्ही घेतल्यान, आणि म्हणता ते कानात लावून म्हणता कलर टीव्ही कानात लावून म्हणता गाणी ऐकत काहीतरी फिर म्हणाले मोबाईलच्या दुकानात गेलो. तुझ्या माहिती सांगते बुवा, हे कलर टीव्ही आता इले, म्हणजे आता एलईडी इले. पूर्वीचो कलर टीव्ही लोकांका विचार आमका ती माहिती, आमचो काळ आणि तुमचो काळ गेलेलो. खालचे खाली रामायण लागला ना दूरदर्शनावर किंवा वरच्या अँटीना हलवतो लागायचो, बरं वरचो अँटीना तो हलवलाच त्या खालसून एक सांगायचो, ए ए हळू हलव, राम दिसता राम दिसता सीता गेली.
त्यानंतर हळूहळू मुंगे, अरे परत फिरव ती ताटली काढ बघ राम येतलो. ही मजा वेगळी होती का माहिती आहे. त्यामुळे टीव्हीचा उगाच सांगणार बरं टीव्ही मी घेतलं याहू मान्य, हे जीएसटी वालो ना, जीएसटीचं एक एक रुपये काढून घेणार, त्याच्यातून वजा बाकी या सगळ्या त्याचा माहीर आहे हो. अरे तुला बोलते बघ आजच्या बोलते आणि बोलला तरी मागं काय फरक पडत नाही, मी काय वाईट बोलणार नाही बघ. तर मोबाईल घेतले नाही काय एक रुपये वाढून वाढून जीएसटी तो घ्यायचा आणि त्याच्यात ह्यांना म्हटलं की मोबाईल घेतले, बरं मोबाईल घेतले आणि तो घेतला आणि याची सवय लय वेगळी चांगली आहे अतिशय. मोबाईल घेतलं नाही घेतलं पहिलं आधी त्याच्यात सगळं डाउनलोड केलं, डाउनलोड केल्याच्या नंतर पहिलं आधी व्हॉट्सअप ओपन केल्या, त्या पॅटर्न टिपक्याची रांगोळी सध्याची ती ओपन केले, ओपन केले आणि केल्या आणि त्याच्यामध्ये पहिलं आधी व्हॉट्सअपला प्रेसिक मेसेज केल्या. तसं हुशार आहे टीव्ही वालो ना शेवटी जीएसटी याच्याकडून शिकान जायचं आज मागा. तर मेसेज केला, मेसेज काय प्रेसिक केल्या, प्रिये प्रिये हसत असशील तर आनंद पाठव, रडत असशील तर अश्रू पाठव, झोपेत असशील तर स्वप्न पाठव. म्हणजे याची प्रेयसी केवढी भारी ती बघा. अरे बरोबर मेसेज रात्री दोन वाजता, दोन नाही सर दहा वाजता का ते ना सांगितलंच मग. तर मेसेज केले नाही केले नाही म्हणतात हसत असशील तर आनंद पाठव, रडत असशील तर अश्रू पाठव, झोपेत असशील तर स्वप्न पाठव. प्रेयसी हुशार एका मेसेज परत केल्या, लेका म्हणता आताशी भांडी घासतोय खरवंटा पाठवू. जोक्स का मतलब जोक्स होता है हो ना. इंडा फोटो किंट कुठे इंडा काय समजला? कारण मग माका समजलं तुका काय समजला? वाचलेली ऐकलेली मानसे गेली कुठे, पुस्तकातून मानसाची मानसे गेली कुठे, अंदाज आरशाचा वाटे मनी असावा, अंदाज आरशाचा वाटे मनी असावा, अंदाज आरशाचा वाटे मनी. बहुतेक मानसाचा, बहुतेक मानसाचा तो चेहरा नसावा अंदाज आरशाचा वाटे मनी असावा, अंदाज आरशाचा वाटे मनी असावा. खरोखर काय जुनं ते सोनं आहे बघा, नाही का? नाही तर आजकाल बुवा पेटव बुवा शेलाव, कारण हौशे नवशे गवचे या भजनामध्ये असतात बघा. त्या हय काही भाऊक भेटला नाही. खरोखर सुंदर, तुमच्यासाठी खरोखर जोरदार टाळ्या झाला पाहिजे. कारण बहुतेक ठिकाणी आता हल्लीच भारी केले हो, ते पेटाव शेलाव बिलाव काय नाही, बुवा चुरमुरे उडव. होय खरा आहे विचार आहे का, पण तसा आहे का भेटत नाही खरोखर. कारण आजच्या दिवशी बुवा हे माझे देव होत खरोखर, आणि मी त्यांचो भक्त आहे. भक्तांना सांगले डावो करतो डावो करायचो, भक्तांना सांगले उजवो करतो उजवो करायचं. त्यामुळे बिंदास काय तर बुवा गजरात बोला, फक्त एवढंच की घरापर्यंत जाण्या एवढी काही बोलू नका, नाही तर आई नाव सांगतो माझ्या. हा बाबा आणि भारी आहे तुमका माहित नाही. ठीक आहे, रूपाचं ध्यान, कारण वेळ खूप आहे, कारण मी जास्त बोलत गेले की माका माहिती आहे हळूहळू झोपेची वेळ होता. ठीक आहे. सात स्वरांनी केली प्रार्थना, सात स्वरांनी केली प्रार्थना, गणराया तुम्ही यावे नर्तना, गणराया तुम्ही यावे नर्तना, रंगमंचकी या विश्वाच्या, रंगमंचकी या विश्वाच्या, नाद घुमू दे विजुदे स्वरानी, नाद घुमू दे विजुदे स्वरानी, निनादती दाही दिशा दिना दिन वाजे उषा, निनादती दाही दिशा दिना दिन वाजे उषा, दिना दिन वाजे पटवा. सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
सुंदर ते रान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. करकटावरी ठेवूनिया, करकटावरी ठेवूनिया, ठेवूनिया ठेवूनिया ठेवूनिया. आ आ तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हे ध्यान, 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 हे ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित, विराजित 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 विराजित. तुका म्हणे माझे सर्व सुख, अग नाच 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 राधे तुया संग, अग नाच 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 राधे तुया संग, रंगामध्ये भिजल तुझ गोर गोर अंग, रंगामध्ये भिजल तुझ गोर गोर अंग. तुका म्हणे माझे सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने, आवडीने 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 आवडीने. आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, हेची ध्यान, हेची ध्यान, हेची ध्यान.